नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. माझ्याबरोबर माझे गुरुवर्य सदानंद महाराज आहेत. हा जो व्हिडिओ आहे हा लोककल्याणासाठी जनहितार्थ करीत आहोत, तसा प्रयत्नही आहे. असंख्य भाविक सोलापूर, अक्कलकोट, दुधनी मार्गे गाणगापूरला जातात, परंतु मध्यंतरीच्या अतिवृष्टीमुळे सध्या रस्त्याची जी परिस्थिती आहे ती फार भयानक आहे. महाराजांचं आठवड्यातून एकदा गाणगापूरला जाणं येणं असतं, तर त्यांनी मला सांगितलं की भाविक भक्तांना मला सावध करायचं आहे. प्रशासन जेव्हा करायचं तो निर्णय नंतर घेईल, परंतु भाविकांना चार गोष्टी सांगायचं आहे म्हणून हा व्हिडिओ केलेला आहे. तो ज्यांना गाणगापूरला जायचं आहे, जे जाणार आहेत, त्यांनी तत्पूर्वी हा व्हिडिओ ऐकावा आणि आपण जाण्याचा निर्णय घ्यावा. महाराज, नक्की या रस्त्याबद्दल काय तुमचं म्हणणं आहे?
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. समस्त दत्त भक्त हो, आपणा सर्वांना माहीत आहे की आपण अक्कलकोट, तुळजापूर, पंढरपूर हे केल्यानंतर गाणगापूर क्षेत्री आवर्जून दत्तगुरू महाराजांच्या दर्शनाला येतात. परंतु मला खेदाने असं म्हणावं वाटतं, यापूर्वीही साधारणतः एक 6 महिने वर्षापूर्वी आम्ही दोघांनीही युद्धपातळीवर हा अक्कलकोटपासून मैंदर्गी, मैंदर्गी टू दुधनी हा रोड चांगला व्हावा, कमीत कमी याच्यावर कुठल्याही पद्धतीचे खड्डे असू नयेत म्हणून बरेच प्रयत्न केले. परंतु मध्यंतरी झालेली अतिशय वृष्टी, सगळीकडं पाणी, या सगळ्या गोष्टींनी पडलेले रस्त्यावरचे खड्डे, या सगळ्या गोष्टींनी फाटलेले रस्ते, ह्या सगळ्या वर्णन करायला गेलं तर इतकं काही आहे की अक्कलकोटपासून मैंदर्गी टू मैंदर्गी दुधनी यापर्यंत, दुधनी आणि कर्नाटक बाउंड्रीला जाईपर्यंत भक्त लोकांच्या जीवात जीव असत नाही. ही सत्य परिस्थिती आजही आहे. सर्व भक्तांना या ठिकाणी विनंती करावीशी वाटते आणि समस्थित संबंधित अधिकाऱ्यांना विनंती करावी वाटते की आपणा सर्वांना माहीत आहे की गाणगापूरला जाणारा रोड अतिशय खराब झाला आहे. नुसता खराब झाला नाही तर संपूर्ण ज्या छोट्या छोट्या गाड्या दररोज गाणगापूरला 400 ते 500 छोट्या गाड्या दत्तगुरूंच्या दर्शनाला जात असतात आणि मोठे मोठे टिपर, मोठे मोठे मालवाहू ट्रक हे देखील त्याच ह्याच्यावरून वाहतूक करत असतात. तर त्या रस्त्याची पूर्णतः दुधनीच्या इथं देखील चाळण झालेली आहे, मैंदर्गीच्या इथं चाळण झालेली आहे. नव्हे, इतके मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत की आपण जर आपल्या गाडीमध्ये काही वृद्ध लोक, वृद्ध भक्त घेऊन चाललात आणि आपल्या गाडीला जर काही त्रास झाला तर आपल्या गाडीतल्या लोकांना भयानक इजा होऊ शकते. इजा होण्याची शक्यता नाकारू शकत नाही. ही वस्तुस्थिती आहे. नव्हे, उद्या जर समजा गाडी त्या ठिकाणी कुठं खड्ड्यामध्ये बंद पडली, रात्रीची वेळ असली, कोणाच्या कमरेची हाडं तुटली, तर अशा परिस्थितीतला हा रस्ता मला अतिशय सांगायला खेद होतो की आज गेले कित्येक दिवस आम्ही या रस्त्याच्या पाठीमागं लागलेलो आहे. नव्हे तर जणू अक्कलकोटपासून मैंदर्गी, मैंदर्गीपासून दुधनी हा संपूर्ण रस्ता हा भक्तांसाठी मृत्यूचा सापळा बनलेला आहे. कधी काय होईल, त्या ठिकाणी कुठले अपघात होतील आणि झाल्यानंतर बोलण्यात काहीच अर्थ नाही. म्हणून आम्ही अतिशय आर्ततेने मी आणि सतीशजी कळकळीने ही विनंती करत आहे की संबंधित प्रशासन अधिकारी किंवा जे कोणी आहेत, आता तुम्हाला सांगतो बघा, आज आहे दत्त जयंतीच्या अगोदरचा महिना, आता दिवाळी चालू आहे. दिवाळीच्या सुट्टीमध्ये लाखो भाविक अक्कलकोट गाणगापूरला जाण्यासाठी धडपडत असतात. त्यांच्या गाड्या छोट्या छोट्या असतात, हे मोठे मोठ्या गाड्या घेऊन येत नाही, त्याच्यामध्ये 7-7 8-8 माणसं घेऊन येतात. कार्तिकी एकादशी आलेली आहे. कार्तिकी एकादशीमध्ये लाखो भाविक ट्रकमध्ये बसून येतात. ते गरीब आहे, त्यांच्याकडे पैसे नसतात, फक्त भावना, भक्ती आणि निष्ठेपोटी, श्रद्धेपोटी ते गाणगापूरला जाण्यासाठी येतात. तर त्यांच्या कमरेचे काय हाल होतात हे प्रत्यक्ष त्या ठिकाणी गेल्याशिवाय कळणार नाही. तशाच पद्धतीनं यावेळेला 5 तारखेला मंगळवारी कार्तिक पौर्णिमा आलेली आहे. लाखो भाविक महाराष्ट्रातून कार्तिकीला येतात, तसेच गाणगापूरला जातात. त्याच पद्धतीनं पुढच्या महिन्यात गुरुवारी दत्तजयंती आलेली आहे. डिसेंबरमध्ये 4 तारीख गुरुवार दत्तजयंती आलेली आहे आणि या निमित्ताने करोडो करोडो भाविक अक्कलकोटहून गाणगापूर क्षेत्रात दत्तगुरू महाराजांचे आशीर्वाद घेण्यासाठी येत असतात आणि त्या ठिकाणी दत्तगुरू किती हाल अपेष्टा सहन करून ते येतात हा मुद्दा वेगळा, परंतु त्याही व्यतिरिक्त रस्तेच जर चांगले नसतील तर भाविकांना कुठल्या पद्धतीनं गाड्या तिथं आणता येतील हा भाविकांनी विचार करावा. अतिशय दुःखदायक आणि वेदनादायक ही गोष्ट तुम्हाला सांगताना आम्हाला त्रास होत आहे, परंतु प्रत्यक्ष परिस्थितीवर गेल्यानंतर आपणा सर्वांना कळेल. तरी आपण लवकरात लवकर आम्ही आता दोघंही या ठिकाणी त्यांनी म्हणले की आम्ही मुख्यमंत्र्यांपर्यंत, सार्वजनिक मंत्री जे आहेत, बांधकाम मंत्री यांच्यापर्यंत देखील याची युद्ध पातळीवर ही सूचना करणार आहोत की बाबा गाणगापूरला जाणाऱ्या येणाऱ्या, अक्कलकोटला जाणाऱ्या येणाऱ्या भाविकांची आपण सर्वजण आशीर्वाद घ्या.
मुख्यमंत्री,
त्यांचा शाप घेऊ नका, त्यांचा तळतळाट घेऊ नका, कारण तळतळाट चांगला नसतो. कोणाची जर कमरेला इजा झाली, कोणाचा हातपाय इजा झाली, कोणाचं काय झालं तर ते अप्रत्यक्षरित्या तुमच्यापर्यंत आल्याशिवाय राहत नाही. ते भोग तुम्हाला दत्तगुरू महाराज लावतील. अशा पद्धतीची परिस्थिती अतिशय गंभीर आहे. त्यामुळे लवकरात लवकर आम्ही तर आता महाराज म्हणले की मुख्यमंत्र्यांपर्यंत मी ताबडतोब प्रोटोकॉलनी व्यवस्था करतो, तिथपर्यंत जातो. तर आमच्या दोघांचीही विनंती आहे की गाणगापूरला आपण अवश्य जा, परंतु मैंदर्गी दुधनी मार्गे जाताना 100 वेळा विचार करा आणि सावका सावका जाऊन दत्तगुरू महाराजांपर्यंत आपण कसे पोचू शकाल, आपल्या गाडीचे नुकसान न होता.
काळजी घ्या.
हे आपल्याला अक्कलकोटमध्ये कोणी सांगत नाही, परंतु आम्ही अतिशय तळमळीने सांगतो की कार्तिकी एकादशी आलेली आहे, कार्तिक पौर्णिमा आहे आणि दत्त जयंती आहे. सर्व भक्तांना या ठिकाणी कळकळीने परत एकदा सांगतो की आपण विचार करा आणि दत्तगुरू महाराज आशीर्वाद देतात, परंतु हा त्रास कमी होण्यासाठी लवकरात लवकर आपण सर्व जेवढं काही प्रयत्न करता येतील तेवढे प्रयत्न आम्ही या ठिकाणी करतो आहोत. सतीश त्या पाठीमागे लागलेले आहेत आणि अत्यंत तळमळीने त्यांनी या कार्याच्या पाठीमागं पाठपुरावा करत आहे. ही आनंदाची गोष्ट आहे. दीपावलीच्या दिवशी ही ह्यांनी सुरुवात केलेली आहे. या गोष्टीच्या पाठीमागं पाठपुरावा करायची तर त्यांना देखील यश येवो, मला देखील मी सदानंद सेवेकरी यश येवो आणि गाणगापूर मैंदर्गी दुधनी रस्ता हा सर्व भाविकांसाठी नंदनवन म्हणून तयार हो ही दत्तगुरूंचे चरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द आम्ही दोघं या ठिकाणी संपवतो.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
चिंतन श्री गुरुदेव दत्त.